सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. बुद्धिमत्तेचे काही प्रश्न आहेत जे आपण सुरुवात केलेली आहे. सुरुवात करताना आपण कधीही सोप्याकडून अवघडाकडे चला, जेणेकरून आपल्यामध्ये एक कॉन्फिडन्स तयार होईल या हिशोबाने आहे. आपल्याकडं तीन सर्कल दिलेत, एक, दोन आणि हे तीन सर्कल. ह्या दोघांच्या आधारे आपल्याला या ठिकाणचं उत्तर शोधायचं असतं. शोधत असताना चौकोनातले जे घटक असतात त्यांचा वर्ग किंवा गुणाकार या पद्धतीनं करून केलेला असतो, तर त्याच्या आधारे आपल्याला हे शोधायचं आहे. सोपे सोपे प्रश्न अगोदर करत चला आणि नंतर आपण थोड्या थोड्या जड जड स्टेपकडे जाऊ, म्हणजे आपल्याला थोडासा इंटरेस्ट येईल आणि आपण जास्त सोप्या पद्धतीनं करू. ह्या दोघांमध्ये काहीतरी काहीतरी केलं आहे त्यांनी, त्यानंतर हे काय केले एकोणचाळीस आले. जर तुम्ही थोडं समजदार असाल, समजत असेल तर तुम्हाला लक्षात येईल गोष्ट की बाबा इथं काय केलं त्यांनी, तर विशिष्ट पद्धतीनं एक आपलं मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. काय केलं त्यांनी, पाच गुणिले चार है ना, चार पंचे वीस, वीस गुणिले दोन किती झाले चाळीस वजा एक बरोबर एकोणचाळीस असं आपण इथे समजूया. आता सध्या याच मेथड खाली दुसरा तयार आहे का बघा बरं. असं दहा गुणिले तीन बरोबर तीस गुणिले दोन बरोबर साठ मायनस एक बरोबर एकोणसाठ, एकोणसाठ हे बरोबर आले. आता इथं करू तसं सेम, नऊ त्रिक सत्तावीस गुणिले दोन चोपन्न किती झाले चोपन्न मायनस एक बरोबर त्रेपन्न. आपलं उत्तर किती आलेलं आहे त्रेपन्न. त्रेपन्न याच्यामध्ये आहे का? हां, उत्तर त्रेपन्न आहे, म्हणजे सी उत्तर या ठिकाणचं बरोबर आहे. सी उत्तराला आपण इथं गोल केला आहे. प्रश्न दुसरा आहे बघा, एकामध्ये काय म्हणले सहा आणि पाच, इथं लगेच मला लक्षात येईल सहा आणि पाच इथं का म्हणले त्यांना ते सोपं आहे. सहा आणि पाच, आठ आणि चार या दोघांच्या आधारे केले. खाली वर्ग संख्या आहे, याचा अर्थ वरी काहीतरी वर्ग केले. त्यांनी काय केलं आहे वर्ग, हा कितीचा वर्ग आहे अकराचा आहे. लक्षात आले, ह्या दोघांची बेरीज केली किती येते अकरा येते, म्हणजे अकराचा वर्ग किती झाला एकशे एकवीस होतो. म्हणजे वरच्या संख्येचा त्यांनी काय केले बेरीज केलं. इथं बेरीज करा तर आठ आणि चार बारा, बाराचा वर्ग किती होईल एकशे चौवेचाळीस, म्हणजे इथं एकशे चौवेचाळीस जे केलेलं आहे ते एकदम बरोबर आहे. आता आपल्याला या ठिकाणचं उत्तर शोधायचं असेल तर ह्या दोघांची आता बेरीज करा, कारण या पाठीमागल्या दोन्ही कंडिशन बरोबर सापडल्या. इथं नऊ नऊ अधिक चार बरोबर किती आले तेरा, तेराचा वर्ग किती होईल तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. हे ऑप्शन आपलं इथं बरोबर आहे. आपण ए ऑप्शनवर इथं क्लिक करणं आवश्यक आहे. म्हणजे तेराचा वर्ग हा सुद्धा इथं घेतलेला आहे. असे छोटे छोटे जे प्रश्न आहेत तर आपण करत राहिलो तर आपल्याला जास्त सोप्या पद्धतीनं करता येतील. आपला तिसरा जो प्रश्न आहे का म्हणते ना, इथं पण सेम आहे गणित. इथं पण वर्ग आहे. कितीचा वर्ग आहे तो? अकराचा वर्ग आहे. अकराचा वर्ग आहे. इथं नऊचा वर्ग आहे. म्हणजे काय केलं, ह्या दोघांची बेरीज केली. किती आलं इथं? नऊ अधिक दोन बरोबर अकरा, अकराचा वर्ग एकशे एकवीस. वा, इथं पण तेच केलं त्यांनी, है ना. सहा आणि तीन नऊ, नऊ आलं की नाही, नऊचा वर्ग बरोबर एक्क्याऐंशी. आणि इथं सुद्धा काय करेल, तीन आणि चार सात, सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास, म्हणजे ऑप्शन नंबर एक या ठिकाणचं बरोबर आहे. हे फक्त आपल्याला तपासून पाहिजे की बाबा परत परत करायचे आहे, प्रॅक्टिस करायचे आहे. महत्त्वाचं काय आहे आपल्याकडं, प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. जितकं आपण जास्त प्रॅक्टिस करू तितकं आपल्याला जास्त समजायला लागेल. आता या ठिकाणचं काय म्हणते, नऊ आणि दोन दिले आणि खाली आपल्याला तेहतीस दिले, तर हे तेहतीस कसं आलेलं आहे ते आपल्याला शोधणं अपेक्षित आहे. तेहतीस कसं आलेलं आहे, है ना. इथं तीन आणि बारा दिले, खाली किती आले, पंचेचाळीस आहे. कसं आलेलं आहे ते आता आपल्याला शोधायचं आहे आणि ते जेव्हा आपण शोधू त्यावेळेस ते आपल्याला लक्षात येईल. कसं येईल आता, हे कसं काढलंय बघा बरं आता, है ना. काय काढलंय त्यांनी, ह्या दोघांची बेरीज करा. काय केलं, नऊ अधिक दोन बरोबर अकरा, अकराला तीन गुणा, अकरा त्रिक तेहतीस. आता सेम टू सेम इथे येईल का, तीन अधिक बारा बरोबर पंधरा झाले. किती झाले, पंधरा झाले. पंधरा गुणिले तीन बरोबर पंचेचाळीस, म्हणजे हे उत्तर आपलं बरोबर आहे. याच पद्धतीने आता आपल्याला इकडं हे करायचं आहे. काय केलं त्यांनी, चौदा अधिक सात बरोबर किती झाले, एकवीस गुणिले तीन, एकवीस गुणिले तीन, सात तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. उत्तर आपलं किती पाहिजे, त्रेसष्ट उत्तर पाहिजे. तर त्रेसष्ट कुठं आहे, डी या ऑप्शनमध्ये त्रेसष्ट आहे, म्हणजे आपलं उत्तर हे बरोबर आहे. त्या पुढचा प्रश्न आहे बघा. प्रश्नामध्ये काय म्हणते त्यांनी, परत आपल्याला काय केलं त्यांनी, नऊ आणि पाच सोपं आहे. नऊ आणि पाच इथं हे केलं म्हणजे ते सोपं आहे. नऊ पाच पंचेचाळीस वाला इथं सुरुवातीलाच कळालं आपल्याला, है ना. आठ त्रिक चोवीस होते ना, इथं चोवीस झाले की बरोबर. सात आठ छप्पन, अरे वा सोपं आहे हे पण, है ना, छप्पन. सोपे काय करायचे तर तर आपल्याला माइंडला थोडंसं टेन्शन देत देत पुढं जायचे. अचानकपणे काय आहे की असं म्हणण्यापेक्षा आपण हे करू शकतो, म्हणून आपलं थोडंसं सोपे सोपे गणित करत जर राहिला तर तुम्हाला ते जास्त सोपं जाते. प्रश्न पुढचा आहे बघा. पुढचा प्रश्न काय म्हणतोय, नऊ आणि पाच आहे तर एकशे सहा काढले का नाही, कसं काढलं असेल शोधायचे. आठ आणि सात आहे, एकशे तेरा काढलेला आहे. आपण जर विचार केला तर नऊचा वर्ग एक्क्याऐंशी होतो, सॉरी पाचचा वर्ग किती होईल, पाचचा वर्ग पंचवीस होईल आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी होईल. दोघांची जर बेरीज केली पाच आणि एक सहा, आठ आणि दोन दहा, म्हणजे वरच्या संख्येचा त्यांनी वर्ग केला आहे. आठचा वर्ग किती मग आता आठ आठी चौसष्ट, साती साती एकोणपन्नास, दोघांची बेरीज केलं तीन, तेरा तीन हातच्याला एक, चार आणि सहा, दहा आणि एक अकरा. मग आपण ह्या पद्धतीने गणित हे करू शकतो. आता आपल्याला हे गणित काढायचं पुढचं, तर आपण त्याला कसं करायला आता वर्ग करा, साती साती एकोणपन्नास अधिक चार, दोघांची करा बेरीज, कितीला आपल्याकडं आता त्रेपन्न, त्रेपन्न आहे का आपल्याकडं, बी हे ऑप्शन बरोबर आहे, म्हणून आपण बी ऑप्शनला जर ओके केलात तर आपलं उत्तर एकदम.